शेवटच्या 2 दिवसात परवानगी घेऊनच वृत्तपत्रामध्ये जाहिराती द्याव्या, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी केले आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीतील उमेदवारांना वृत्तपत्रामध्ये शेवटच्या 2 दिवसांसाठी म्हणजेच 18 आणि 19 नोव्हेंबरला ऐच्छिकपणे जाहिरात देण्यासाठी माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समितीकडून जाहिरातीचा मसुदा तपासणी करून घेणे आवश्यक आहे. तरी उमेदवारांनी जाहिरात प्रकाशनाच्या 2 दिवसापूर्वी म्हणजे 48 तासापूर्वी जाहिरातीचा मसुदा MCMC समितीकडून तपासणी करून घ्यावा, असे आवाहन माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी केले आहे. अन्य कोणत्याही माध्यमांवर या 48 तासात प्रसिद्धी करता येणार नाही. याबाबत सर्व 50 उमेदवारांनी आपल्या प्रसिद्धी यंत्रणेला स्पष्ट करावे, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. आचारसंहितेचा भंग होऊ नये आणि त्यानुसार शेवटच्या 2 दिवसात वर्तमानपत्रातील प्रिंट मीडिया जाहिरातीचे प्रकाशन योग्य रीतीने व्हावे, यासाठी निवडणूक आयोगाने स्पष्ट नियम तयार केले आहेत. ज्या उमेदवारांना 19 नोव्हेंबरपर्यंत जाहिराती प्रकाशित करावयाची आहे, त्यांनी 17 नोव्हेंबरपर्यंत MCMC समितीकडे जाहिरातीचा मसुदा दाखल करणे आवश्यक आहे. ज्या उमेदवारांना मतदानाच्या दिवशी म्हणजेच 20 नोव्हेंबरला जाहिरात वृत्तपत्रात प्रकाशित करावयाची आहे, त्यांनी 18 नोव्हेंबरपर्यंत MCMCकडे जाहिरातीचा मसुदा दाखल करणे आवश्यक आहे. ही अट फक्त प्रिंट मीडियातील जाहिरात प्रकाशनासाठी आहे. इलेक्ट्रॉनिक माध्यमावरील जाहिरातीचे प्रमाणीकरण नियमितपणे कक्षामार्फत 15 ऑक्टोबरपासून सुरू आहे. ही अट फक्त वृत्तपत्रात 18 आणि 19 नोव्हेंबरला प्रकाशित होणाऱ्या जाहिरात प्रकाशित करावयाच्या आहेत त्या उमेदवारांनी द्यायची आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी, असेही आवाहन MCMC समितीचे सदस्य सचिव तथा जिल्हा माहिती अधिकारी शैलजा वाघ दांदडे यांनी दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 4:30 वाजता केले आहे.